छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय मनोज जरांगे पाटील तो मागे बडो एक मराठा लाख मराठा मराठा ला ओबीसी मतदार आरक्षण न्याय मराठा ला ओबीसी मतदार आरक्षण छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय जो एक दोन जो एक समाजाचा योद्धा मनोज जरागे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी मागील एक वर्षापासून जास्त दिवस झाले तरी आंदोलन करत आहेत मराठा समाजाला ओबीसीला आरक्षण मागत आहेत परंतु सरकारनं अद्यापर्यंत नादी लावण्याशिवाय दुसरं कुठलंही काम केलेलं नाही उलट मराठा समाजाला आरक्षण देण्याचं सोडून मराठा आणि ओबीसीमध्ये कसं भांडणं लागेल यासाठी सरकारनं जास्त प्रयत्न केले आहेत सरकारमधीलच सहयोगी हो सदस्य असतील सरकारमधले आमदार मंडळी असल जरांगी पाटलांवरती सातत्यानं एक वेगळ्या प्रकारची टीका करून जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी प्रयत्न करत आहेत अशा या सरकारचा जर्जवंत मराठा समाजाच्या वतीनं आम्ही निषेध करत आहोत हे सरकार जे आहे डोक्यावर पडलेलं सरकार आहे उलटे डोक्यानं चालणारं सरकार आहे म्हणून आज बार्शी तहसील कार्यालयासमोर जरांगे पाटील यांच्या पाठिंब्यासाठी उलटं उभं राहून आत्नग्द अवस्थेमध्ये आम्ही आंदोलन करत आहोत या सरकारला एवढीच विनंती आहे की मराठा समाजाचा अंत तुम्ही बघू नका लवकरात लवकर मराठा समाजाला न्याय द्या मराठा समाजाचा हटकाचं ओबीसी ओबीसीमधलं आरक्षण द्या एवढीच या निमित्तानं सरकारला आम्ही विनंती करतोय आणि सरळ डोक्यानं चाला उलटं चालू नका ही सरकारला आमची विनंती आहे या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा एक मराठा मनोज जरा पट आगे बडो जरा पट साथ बढो